व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले सर्व सन्माननीय, खरं तर मी अगोदर संतोष तांबे सरांचं अभिनंदन याच्यासाठी करेल की त्यांनी त्यांच्या नवीन कार्यकारिणीच्या सत्कारानंतरच्या कार्यक्रमाची सुरुवात ही मराठीतल्या अतिशय महत्त्वाच्या अशा कवीच्या कविता संग्रहाच्या चर्चासत्रानं केली. संदीप पैठणचा आहे ही आनंदाचीच गोष्ट आहे, पण तो अतिशय महत्त्वाचा मराठीतला कवी आहे. त्याच्यामुळं मी असं म्हणेल की मराठीतल्या अतिशय महत्त्वाच्या अशा कवीच्या असो आता चाड अतिशय महत्त्वाचं शीर्षक असलेल्या कवीच्या कविता संग्रहाच्या चर्चेनं आपण करता आहात. त्यामुळं मी खरं तर तुमचे मनपूर्वक धन्यवाद देईल. कुठलीच कुठंही कशीही लाज नसलेल्या काळामध्ये असो आता चाड म्हणणाऱ्या कवीच्या संग्रहाचं तुम्ही अशा पद्धतीनं कौतुक करता आहात, मला ती खूप महत्त्वाची गोष्ट वाटते आहे. आणि त्याच्यासाठी संदीपचे वडीलही इथं आहेत, ही मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते. खरं तर संदीपची कविता ही महत्त्वाची कशासाठी आहे याची एक दोन चार निरीक्षणं मी तुमच्या समोर सांगतो. ही अत्यंतिक अनुभवनिष्ठ अशी कविता आहे. त्याच्या अत्यंतिक जगण्याच्या तीव्र अशा संवेदनेतून ती आलेली कविता आहे आणि म्हणून ती वाचकाच्या काळजाचा ठाव घेते. त्याचं ते महत्त्वाचं कारण आहे. पण बऱ्याच वेळेस नुसताच अनुभव महत्त्वाचा असतो आणि म्हणून माणूस कवी होतो असं काही नाही. जगण्यामध्ये अत्यंतिक हलापेष्टा सहन करणारी माणसं असतात, ती माणसं कवी होतातच असं नाही. तर आपल्या दुखऱ्या अनुभवाला अत्यंतिक तल्लख अशा संवेदनशीलतेतून सर्जनाच्या पातळीवर नेऊ शकण्याची अतिशय ताकद या व्यक्तीमध्ये आहे, संदीपमध्ये आहे आणि तो ते करू शकतो म्हणून तो महत्त्वाचा कवी आहे. तांबे सरांनी सांगितलं तसं ही विस्थापनाची कविता आहे, पण याचं वेगळेपण असं आहे की सबंध जगच आता विस्थापनाच्या वाटेवर असलं तरीही शक्यतो माणसं विस्थापित होतात, परंतु संदीपच्या कवितेचं वेगळेपण असं आहे की इथं माणूसच विस्थापित झालेला नाही, तर त्या माणसाचं गाव विस्थापित झालेलं आहे. म्हणजे ते एका समूहाचं विस्थापन आहे. ते नुसतंच समूहाचं विस्थापन नाही, तर त्या समूहानं पिढ्यानपिढ्या जगलेलं एक जे पर्यावरण आहे, त्यांचं जे एक भावविश्व आहे, त्या सबंध भावविश्वाचं झालेलं विस्थापन आहे. आणि म्हणून हे जे मुखपृष्ठ जे आहे फार सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर सगळा पर्यावरण आहे, त्याचं गाव आहे, त्याच्या गावाभोवतालचे सगळं जे काही कृषी संस्कृतीचे जे महत्त्वाचे घटक आहेत ते आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर जणू ते प्रवाहात वाहतंय का काय असं आपल्याला वाटतं. तर एक गाव जे आहे ते सबंध संस्कृती जी आहे ती वा एकीकडं विस्थापित होणं आहे, तिची दुखरी नस आहे, तिची वेदना आहे, आणि त्याचबरोबर नवीन मातीत न रुजण्याची ती जी एक परकेपणा आहे. नदीच्याच मुळं इथं मिळणारी एक विस्थापनाची वेदना आहे. आणि म्हणून एक म्हणजे एकीकडे जी आपल्याला जन्म देणारी आहे, एकीकडे ती आपल्याला जगवणारी आहे, आणि तिच्याच काठावर आपण होतो, तिच्याच पदराजवळ आपण होतो, तर हा आपला अपराध होता की काय अशा पद्धतीची अवस्था आहे. मग याच्यात नदीचा दोष आहे का? तर नदीचा दोष नाही, तर हा इथल्या व्यवस्थेचा दोष आहे. तर मला असं वाटतं की संदीप जगदाळे जो म्हणतोय एक गाव मी मरताना पाहिलंय, आणि त्याच्यामध्ये तो जो म्हणतोय की मी गोदावरीच्या काठचं एक गाव सोडून येऊन बसलोय तिच्याच काठावरच्या या गावात, वर्षानुवर्ष चाललोय इथल्या प्राचीन रस्त्यांवर, पण ही परकी माती माझ्या तळपायांना बिलगत नाही. एकीकडं त्याचं गाव आहे आणि दुसरीकडं नव्या मातीतला परकेपणा आहे. या द्वंद्वातली ही कविता आहे. आणि मग हे जे सर्जन आहे, अजून दुसरं वैशिष्ट्य काय आहे संदीपच्या कवितेचं, तर हे सगळं सत्य आहे, ही सगळी वस्तुस्थिती आहे, पण या सत्याकडे तो भाबडेपणानं पाहत नाही. हे माझं नशीब होतं, माझं काहीतरी, म्हणजे भारतीय जनमानसामध्ये एक असं समज आहे की प्रत्येक गोष्टीला आपण दैवावर ढकलतो किंवा नशिबावर ढकलतो, पण हे ढकलणं जे आहे संदीपचं वेगळेपण असं आहे की नुसतीच त्याच्याकडे संवेदनशीलता नाही, तर त्याचा राजकीय, सामाजिक आणि सर्व परिस्थितीचा अभ्यास आहे, आणि त्याला या गोष्टीचं सूक्ष्म अवलोकन असं झालेलं आहे की ही जी माझी विस्थापनाची गोष्ट आहे आणि ही जी विस्थापनाची माझी जी कहाणी आहे ती घडली आहे कशामुळं, तर ती या व्यवस्थेनं घडवलेली आहे, या व्यवस्थेनं ती रचलेली आहे. आणि म्हणून त्या व्यवस्थेच्या मुळापर्यंत, या प्रश्नाच्या मुळापर्यंत जाणारा हा कवी आहे. हे या कवीचं आणखीन एक वेगळं असं वेग वेगळेपण आहे, आणि त्याला त्याची खूप नेमकी अशी जाण झालेली आहे. म्हणजे याच्यातलं जर छत्तीस नंबरची जर पेज नंबरवरचं जर तुम्ही कविता बघितली तर त्याच्यात तो असं म्हणतो की एक अजस्त्र सावली सारखी सरकते त्याच्याकडे, ती अंगावर पडेल आणि अचानक होत्याचं नव्हतं होईल, चार दोन कवड्यांनी बळजबरी भरण्यात येईल त्याचा खिसा. तर ही जी व्यवस्था आहे ही नागवणारी व्यवस्था आहे आणि ही व्यवस्थाच त्याचं कारण आहे हे त्याला फार सहजपणे आणि महत्वाचं म्हणजे कळलेलं आहे. संदीपच्या कवितेमध्ये आत्यंतिक आवेग आहे, आत्यंतिक उत्कटता आहे. त्याच्या जर कविता तुम्ही वाचायला लागल्या तर बऱ्याच अशा जागा आहेत की तिथं तुमच्या अंतःकरणाला पाझर फुटल्याशिवाय राहत नाही आणि तो इतक्या पुढं जातो की आपणच आपल्याला या सबंध याच्यामध्ये त्याला दोषी आहोत का काय असं वाटायला लागतं. म्हणजे वाचकाच्याही हृदयामध्ये आत्यंतिक अपराध भाव निर्माण करणारी ही कविता आहे की आपणही त्याच व्यवस्थेचे घटक आहोत असं सातत्यानं वाटून तो अपराध भाव निर्माण करणारी ही कविता आहे. अजून दुसरं त्याच्या कवितेचं वैशिष्ट्य काय आहे तर त्याच्या कवितेच्या मध्ये एक दृश्यात्मकता आहे. ज्यावेळेस आपण त्याची कविता वाचतो त्यावेळेस असं वाटतं की अरे हे जे सगळं जे आहे हे एखाद्या लिहितो त्यावेळेस हे माझ्या समोर घडतंय आणि मी त्याचा भाग आहे असं आपल्याला वाटायला लागतं. त्याच्यातला अजून एक महत्वाची गमतीदार गोष्ट अशी आहे की ती दृश्यात्मकता आहे पण ती वर्णनात्मकता नाही. ती दृश्यात्मकता आहे, वर्णन नाहीये एखाद्या कथेसारखं. तर ती दृश्यात्मकता तिचा परिणाम कसा आहे तर एखाद्या चित्रानं एखाद्या प्रेक्षकावर परिणाम करावा, त्याच्या आध्या आतमध्ये ती संवेदना निर्माण करावी, तितकी त्याच्यामध्ये ताकद आहे, तितकी त्याच्यामध्ये एक प्रकारची दृश्यात्मकता आहे. हे त्याचं खास वैशिष्ट्य आहे. अजून दुसरं त्याचं वैशिष्ट्य काय आहे तर त्याच्यात तीन भाग आहे. आपण जर बघितलं तर म्हणजे त्याचे तीन सेक्शन आहे. एक आहे गाव मरताना पाहिलंय मी, याच्यामध्ये सगळ्या विस्थापनाच्या कविता आलेल्या आहेत. दुसरी आहे प्रार्थनेची ओळ कविता आहे की जिथं तो शिक्षक आहे आणि त्या संदर्भामध्ये त्याला आलेले जे अनुभव आहे आणि एक शिक्षक म्हणून त्याचं जे होणारं आणि एक सर्जनशील व्यक्ती आणि शिक्षक याच्यातली जी त्याचं द्वंद्व आहे ते आपल्याला बघायला मिळतं. आणि जहाल पानं लागलं म्हणजे एकंदरीतच ही व्यवस्था जी आहे आणि या व्यवस्थेनं इथल्या कष्टकऱ्यांना, इथल्या सामान्यांना कशा पद्धतीनं नागवलं जातंय किंवा कशा पद्धतीनं त्यांची अवस्था केली जाते याचं वर्णन आहे. तर ही जी हे जे सगळं जे आहे हे त्याला संवेदनशीलता निर्माण करतं. हे तीन जे आपण जर त्याचे जर हे बघितले, त्याचे जर भाग बघितले तर आपल्याला असं लक्षात येतं की संदीपची कविता ही त्याच्या जगण्याला समांतर जाणारी कविता आहे.
म्हणजे तो जसं जसं जगत आहे तशी तशी त्याची कविता येत आहे. मी हे मुद्दाम म्हणेल की संदीपची कविता म्हणजे आपण जे ढोबळमानाने नेहमी म्हणतो की ती वर्तमानाची कविता वगैरे आहे, मी असं म्हणणार नाही. याचं कारण असं की वर्तमानाची कविता हा फसवा शब्द आहे. ज्यावेळेस आपल्याजवळ काही नसतं त्यावेळेस आपण सतत वर्तमानाची कविता म्हणतो. वर्तमानाची कविता ही कृतक असते, खोटी असते, वर्तमानपत्रांच्या बातम्यावर तयार झालेली असते आणि बहुतांशी ती प्रतिक्रियावादी असण्याची शक्यता असते. पण जी कविता कवीच्या स्वतःच्या जगण्याशी तादात्म्य झालेली असते, त्याच्या जगण्याशी एकरूप झालेली असते, ती कविता त्या अर्थानं त्याच्या आंतरिक जाणीवेतून आणि नेणीवेतून आणि विचार प्रक्रियेतून आलेली असते. त्या पद्धतीची कविता ही संदीपची कविता आहे. तिच्यात बिलकुलच बाबडेपणा नाही. आपल्याकडे असं आहे, कविता भावनिक असणं गरजेचंच आहे. भावात्मकता हा कवितेचा मूल्यभाव, महत्वाचा भाव आहे. बरेच कवी तर आपल्याकडे कविता म्हणतानाच रडतात, वाचक रडतात का नाही माहीत नाही, पण त्यांना प्रचंड त्याचा हे झालेला असतो आणि ते स्वतः हातवारे करून वगैरे रडत असतात. अशी एक परंपरा आपल्या मराठीमध्ये दुर्दैवानं आहे. तर परंतु संदीपच्या कवितेमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की ती वाचकाला अस्वस्थ करते, त्याला त्या भावनेच्या पातळीवर नेते, त्याला त्या अनुभवाशी तादात्म्य करते, पण त्याचबरोबर त्याला विचारप्रवण सुद्धा करते. हे एक त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य मला असं जाणवतं. अजून ती अस्सल कविता असल्यामुळं, ती ओरिजिनल कविता असल्यामुळं, <clears throat> जगण्याच्या प्रखर अशा अनुभवातून आलेली असल्यामुळं त्याला कोणत्याच क्लुप्त्या करायची गरज पडत नाही. आपल्याकडे बरेच क्लुप्त्या करणारे सुद्धा कवी असतात. वर चार विशिष्ट अशा ओळी लिहायच्या, नंतर त्याच्यासाठी खालून काही ओळी लिहायच्या, आणि बरेच कवी तर एखादं कोढं सोडवावं अशा कविता लिहितात. म्हणजे शेवटच्या ओळीत लक्षात येतं की ही चहावर कविता आहे. तर मुळातच आत्यंतिक प्रगल्भ अशी जीवन जाणीव असल्यामुळं त्याला कोणत्याच क्लुप्त्या करायची गरज पडत नाही. सर, जसं आताच कोणीतरी सांगितलं, मला ते खूप आवडलं की संदीपची कविता वाचत असताना आपला विस्थापनाशी काहीही संबंध नसतानाही मी विस्थापित होतोय असं वाटतं. हे माझंही विस्थापन आहे असं वाटतं. एक माणूस म्हणून होणारं विस्थापन वाटतं. ती एक गोदावरीची गोष्ट राहत नाही, गोदावरीच्या गावच्या विस्थापनाची गोष्ट नाही, तर सबंध वैश्विक विस्थापनाशी तो त्या कवितेला नेऊन सोडतो आणि मानवी अस्तित्वाच्याच विस्थापनाशी त्याला तो नेऊन जोडतो. मला असं वाटतं हे त्याच्या एकंदरीत कवितेचं अजून एक सगळ्यात मोठेपण आहे. कवीचं जगणं कसं असावं? दोन वाजून सहा मिनिटं, अजून वेळ आहे, एक तीन मिनिटं घेतो, चार मिनिटं. तर खरं म्हणजे आपल्याकडं माणसं कवी असण्यापेक्षा कवीच्या जी इमेज आहे त्याच्याच प्रेमात असतात. एकदा चंद्रकांत पाटील सर असं म्हणाले होते की लोकांना कवी व्हायचं आहे पण कविता कोणालाही लिहायची नाहीये. कवी होण्यासाठी कविता लिहावी लागते, ही कवी होण्याची पहिली आणि अंतिम अट आहे, हेच लोक विसरलेले आहेत. विशिष्ट प्रकारचे कपडे घातले, विशिष्ट प्रकारची दाढी ठेवली, विशिष्ट प्रकारची आपली शबनम वगैरे अशा पद्धतीची असली, याला इमेज म्हणतात. म्हणजे शेक्सपियरचं एक नाटक आहे ट्वेल्थ नाईट नावाचं, त्याच्यामधला एक राजा आहे किंग ऑर्सिनो, त्याला असं प्रेमात पडायचं होतं, तर त्याला एकानं असं सांगितलं की प्रेमात पडायचं असेल तर संगीत लागतं, आणि म्हणून तो काय म्हणायचा की वाजवा संगीत वाजवा, आता मला प्रेमात पडायचं आहे. तर तो प्रेम या कन्सेप्टच्या प्रेमात होता, प्रत्यक्ष प्रेमामध्ये नव्हता. तशी मराठीतल्या बऱ्याच कवींची परिस्थिती आहे. हे सगळं नाकारून तो त्याचा अलुपनोस, वेगळेपण तो जपतो. तो समाज माध्यम जे आहे ज्याच्यावर भल्या भल्यांना आपण सगळेजण आहोत, त्या सगळ्यांना टाळून तो कवितेची वाट धरतो, ती चोखाळतो आणि तिथं तो ठामपणे उभा राहतो. मला असं वाटतं एक मित्र म्हणून त्याची ही कविता, ही गोष्ट मला अधिक महत्त्वाची आणि अधिक आविश आश्वासक अशी वाटते. एक कवी म्हणून मी संदीपकडे ज्यावेळेस बघतो त्यावेळेस माझ्या असं लक्षात येतं की संदीपच्या कवितांमध्ये अशा कितीतरी ओळी आहेत त्या मला कवी म्हणून नेमकं थांबायला लावतात, आणि मला असं वाटतं की अशा ओळी कवीनं लिहिल्या पाहिजेत. म्हणजे त्याच्यातल्या त्याच्यातल्या चार ओळी मी वाचून दाखवतो तुम्हाला की काय हा कवी किती उंचीचा आहे. नदीनं पायखोटी ठोकली मला, या कवितेमध्ये तो असं म्हणतोय, मी शोधतोय नदीत कुठं दिसते का माझ्या आजापंजांची राख, पाण्याला हा जो मातकट रंग आलाय तो माझ्या शेकडो पिढ्यांच्या राखेमुळे तर आला नसेल. एखाद्या कवीचं आपल्या जीवलगांच्या प्रती असलेली आस्था, त्याच्यातलं झालेलं विस्थापन, म्हणजे बघा ह्या ओळीमधून कवीनं कितीतरी पिढ्यांना जोडलंय. म्हणजे एकीकडं भूतकाळ आहे, एक संस्कृती आहे, एक मूल्य आहे, आणि एका व्यवस्थेनं हिरावून त्यांना घेतलेलं आहे, आणि त्याच्यानंतर तो जो त्या पाण्याचा जो रंग आहे तो त्याला आजापंजांच्या राखेमुळं वाटणं, आणि आता वर्तमानामध्ये त्या सगळ्या नदीमध्ये, गोदावरीमध्ये आपल्याला माहिती आहे की आपण सगळे रक्षा विसर्जन करतो, म्हणजे किती व्यापक पातळ्यांवर एका ओळीनं ह्या कवीनं ह्या त्याच्या संवेदनाला नेऊन ठेवलेला आहे. पुढं तो म्हणतो, त्यांनी नदीत उतरून घामानं भिजलेला देह धुतला असेल तेव्हा पाण्यात उमटलेली त्यांची घालमेल अजूनही शिल्लक असेल का पात्रात कुठंतरी. अशा अनेक निरुत्तरी प्रश्नांचं मोहळ बसलेलं आहे माझ्या आत.
या पाच ओळी या संदीपच्या सर्जन प्रक्रियेलाच निदर्शित करणाऱ्या आहेत असं मला वाटतं. संदीप काय आहे, संदीप काय सांगू पाहतो आहे, तर या सहा ओळी आहेत की एकीकडे तो मूल्य व्यवस्था आहे, ते गाव आहे, ती एक अतिशय पिढ्यानपिढ्या चाललेली एक साधी जगण्याची रीत आहे आणि ती ज्या व्यवस्थेनं तोडलेली आहे आणि त्या तोडल्यानंतरच्या पिढ्यांची काय वाताहत झालेली आहे, हे सगळं हे विस्थापन या ओळींमधून संदीपनं केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हा अतिशय महत्त्वाचा असा कवी आहे. हातबदलता, शिक्षकाची हातबलता असेल, संघर्ष असेल, अशा कितीतरी गोष्टी या कवितेमध्ये आहे. झालेला मूल्यऱ्हास आहे, नैतिकतेचं झालेलं अधःपतन आहे, किंवा जो विश्वासघात झालेला आहे, जे साधीच भोळी माणसं आहेत एखाद्या गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि नंतर त्यांची कशी विश्वासघात या व्यवस्थेकडून केला जातो, तर हे सुद्धा सातत्यानं या कवितेमध्ये आलेलं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्या गुणवैशिष्ट्यांमुळे अजून कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे आणि नंतर आपल्याला नांदेडकर सरांचंही ऐकायचं आहे. तर या सगळ्या गुणवैशिष्ट्यांमुळे मला असं वाटतं की संदीप हा आजच्या काळातला मराठीतील अतिशय महत्त्वाचा कवी आहे. मराठीत जर दहा कवी आपण जर काढले तर त्याच्यात संदीप जगदाळे हा आहे, आणि भारतात जर पंचवीस कवी काढले तर त्याच्यातही संदीप जगदाळे हा आहे. तर हा निव्वळ हा मराठीच्या पातळीवरचा नाही, तर हा देश पातळीवरचा अतिशय महत्त्वाचा असा कवी आहे. त्याला त्या पद्धतीचे सन्मान सुद्धा मिळालेले आहे. अजून एक सन्मान त्याला जर मिळाला असता तर आम्हाला अतिशय आनंद झाला असता, तो म्हणजे साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार त्याला मिळायला पाहिजे होता, असा तो कवी होता. पण अर्थातच बऱ्याच वेळेस त्या गोष्टी होतातच असं नाही. तर मला असं वाटतं की आज जो तुम्ही त्याचा सन्मान केलेला आहे ती उणीव भरून काढणारा हा सन्मान आहे. आपल्या घरच्यांनी आपल्या पाठीवर हात ठेवणं याच्या इतकी आनंदाची, इतक्या इतक्या इतकी आनंदाची गोष्ट कुठली असू शकत नाही. त्याबद्दल धन्यवाद. मला इथं बोलवलं, मी आभार याच्यासाठी मानेल की पैठणचं माझं वेगळ्या अर्थानं नातं असं आहे की माझ्या वडिलांची दिंडी येथे येथे इथं येते आणि तांबे सरांनी जो मागच्या वर्षी एक वारीवरचा विशेषांक काढला त्याच्यात त्यांच्या दिंडीचा एक लेख आहे. त्याच्यामुळं हा परिसर मी खूप लहानपणापासूनच अनुभवलेला आहे. पुन्हा या परिसरात येण्याचं तुम्ही आनंद त्यामुळं दिला, त्यामुळं तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.